ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
शिक्षकांना आपल्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर व्हाव्या, त्याचबरोबर नवनवीन पद्धतीचा अवलंब करता यावा, याकरिता जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल मॅडम यांच्या मार्गदर्शनात हदगाव पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी किशनराव फोले यांच्या पुढाकारातून हदगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये तालुक्यातील प्रशिक्षण पूर्ण झाले. या प्रशिक्षणाचा कालावधी 6 ते 10 फेब्रुवारी 2024 असा होता. या प्रशिक्षणासाठी तालुक्यातील अनेक शिक्षक बांधव यांनी उपस्थिती दर्शवली होती. दैनिक झुंजार वार्ता न्यूज लाईव्हसाठी हदगाववरून उपसंपादक संतोष डवरे, ब्युरो रिपोर्ट.
महाराष्ट्र शासनाने हे जे प्रशिक्षण शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व घटकाला देण्याचा जो मानस आहे, ते याचा मूळ हेतू असा आहे की 2020 शैक्षणिक धोरण शासनाचं जे आहे त्यामध्ये प्रत्येक मूल हे साक्षर होणं नाही तर ते शिक्षण प्रवाहात येऊन जागतिक दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी तयार होणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे हे प्रशिक्षण हदगाव तालुक्यातील प्रत्येक शिक्षकांना आम्ही दिलेलं आहे, केंद्रप्रमुखाला दिलेलं आहे आणि आमच्याकडे जे सुलभक आहेत हे सुलभक राज्यस्तरावरून शिक्षण घेऊन, राज्यस्तरावरून प्रशिक्षण घेऊन ते सुलभकाला एक त्याचा प्रचंड मोठा अनुभवाच्या आधारे आम्ही सर्व शिक्षकांना ट्रेनिंग देत आहोत. दुसरं महत्त्वाचं असं आहे की आम्ही जवळपास साधारणतः एक 900 शिक्षकांना हा पाचवा टप्पा आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये एक सुरुवातीचे 2 टप्पे हे 150 टीचर होते, तर त्यानंतर हा तिसरा टप्पा 300 शिक्षकांचा झालेला आहे आणि ह्या 2 टप्प्यामध्ये पुन्हा 150 आणि 200 अशा पद्धतीचं प्रशिक्षण अतिशय व्यवस्थित चालू आहे. झालं सर, काल पोस्टिंगही केली तुमच्या गावात.
प्रक्रियेचं व्यवस्थापन या संदर्भाने
हां, केली केली शिंदे साहेब, असं नाही, तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे.
नवीन शैक्षणिक धोरण 2020 जे आपल्या देशाने स्वीकारलेलं आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे शिक्षण प्रक्रियेतला ते म्हणजे मूल.
मी हे हेअरिंगमध्ये होतो, तुमच्या मनगुल्याला केली, शिरूरला केली, 2 पोस्टिंग केल्या बघा. ओके ओके. नाही नाही नाही, मी त्याचं कारणच असं होतं की थोडंसं हे असल्यामुळं
आणि हे मूल हे 100% शिकतं, परंतु जागतिक शिक्षण पटलावर आपल्या भारत देशाचं मूल टिकलं पाहिजे. त्या मुलाला टिकवण्यासाठी ही अध्ययन अध्यापन प्रक्रिया ही त्या पद्धतीची झाली पाहिजे.
देव राहिला हो सर.
यासाठी सर्व शिक्षक बांधवांसाठी हे प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त आणि दर्जेदार असं आहे.